नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण उपवासाचे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत असे हे पापड तयार होतात. तर वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक किलो जाड साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही इथे बारीक साबुदाणासुद्धा घेऊ शकता. तर दोन ते तीन पाण्याने हा साबुदाणा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये साबुदाणा भिजेल इतकं पाणी घालायचं आहे. अंदाजे दोन इंच पाणी साबुदाण्याच्या वर राहिलं पाहिजेत आणि झाकून रात्रभर भिजत ठेवायचं आहे. इथे मी चार ते पाच किलो बटाटे शिलून घेतलेले आहेत आणि आपण खिसून घेऊया. मध्यम आकाराचीच खिसणी आपल्याला खिसण्यासाठी घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व बटाटे खिसून घेऊयात. तुम्ही बघू शकता मी सर्व बटाटे खिसून घेतलेले आहेत. आता आपण हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि नंतर स्वच्छ पाण्यामध्ये हा खिसा आपण टाकून ठेवूयात. तुरटी टाकण्याची गरज नाही आहे. तर आता आपण रात्री भिजत घातलेला साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर मिक्सरमधून बारीक करताना त्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला आवर्जून टाकायचं आहे, नाहीतर साबुदाणा साईडनी चिकटतो अशा प्रकारे. तर पाणी टाकून एकदम बारीक असं आपल्याला त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता. तर तुम्ही हा साबुदाणा अख्खा पण टाकू शकता, पण त्यामुळे काय होतं, पापड थोडेसे जाडसर येतात. पण अगदी पातळ असे पापड बनवण्यासाठी मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. तर मी इथे सर्व साबुदाणा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं. पाणी आपलं तापलेलं आहे, त्यातलं मी थोडं पाणी साईडला काढून ठेवते. लागेल तसं आपण ते त्यामध्ये टाकून घेऊया. आता जसं आपण गव्हाचा चीक हाटतो त्याचप्रमाणे आपण हा जो साबुदाण्याचे आपण पेस्ट तयार केलेली आहे ती हाटून घेऊयात. आणि जो बटाट्याचा खिसा आपण खिसून ठेवला होता तो पण आता आपण यामध्ये टाकून घेऊया आणि छान मिक्स करून याला पाच ते दहा मिनटं शिजवून घेऊया. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि मिक्स करून घेते. आता हे थोडं जाड आपल्याला पातळ असं दिसते, पण जेव्हा हे शिजेल त्यावेळेस पूर्ण घट्ट होतं ते. आता हे शिजलेलं आहे आणि यामधलं अर्ध मिश्रण जे आहे आपण साईडला काढून घेऊया आणि अर्ध्या मिश्रणामध्ये आपण ह्या मिरच्यांचा चिली फ्लेक्स असा तयार करून टाकून घेऊया. तुम्ही या ठिकाणी लाल मिरची पावडरचा वापरसुद्धा करू शकता. तर हे छान आपण मिक्स करून घेऊया. आता आपलं जे मिश्रण आहे हे मस्त शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याचे पळी पापड टाकून घेऊया. अगदी सोपी पद्धत आहे, अजिबात मेहनत लागत नाही.
अशा प्रकारे आपण पळीने सर्व पापड टाकून घेऊया. तुम्हाला जर थोडे जाड हवे असतील तर थोडेसे जाड टाकून घ्यायचे. तर बघू शकता मस्त असे पापड टाकून घेतलेले आहेत मी आणि खूप सुंदरही ते दिसत आहे. आता जे आपलं दुसरं मिश्रण होतं ते मिश्रणसुद्धा आपण त्याचे पळी पापड पळीने टाकून घेऊया. तर अशा प्रकारे मी सर्व पापड हे टाकून घेतलेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे पापड टाकण्याची आणि लवकरही होतात. तर बघा सर्व पापड असे टाकून घेतलेले आहेत. तर आता आपले पापड मस्त असे सुकलेले आहेत, एकदम पातळ आणि छान असे पापड तयार आहेत. मस्त असे एकदम पातळ झालेले आहेत आणि अजिबात तुटलेले पण नाहीत. तर हे सुद्धा आपण जो चिली फ्लेक्स टाकला होता हे पापडसुद्धा अगदी सुंदर दिसत आहेत आणि पातळही झालेले आहेत, अजिबात जाड झालेले नाहीत, अगदी एकदम पातळ असे झालेले आहेत. तर हे पापड आता दोन ते तीन दिवस आपण वाळवून डब्यामध्ये भरून ठेवूयात. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.